हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आज मी सकाळी सकाळीच व्हिडिओ चालू केलेला आहे की जसं ठरवलेलं आहे की व्हिडिओ तुमच्यापर्यंत यायला पाहिजेत दोन तरी आठवड्यातून. तर मला आता सुट्टी घ्यायला अजिबात पर्यायच नाही आहे, तर त्यामुळेच आज मी व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. आणि पाहताय तुम्ही इथं की मी बनवत आहे सकाळच्या नाश्त्यासाठी गव्हाच्या शेवया. तर ह्या गव्हाच्या शेवया मी बनवते गुळात, म्हणजे गूळ घालून बनवणार आहे आज, साखरेच्या नाही आहे. गूळ घालून आहे ना खूप छान अशा लागतात. तर आधी शेवया थोड्याशा भाजून घेतल्या आणि गुळाचं पाणी करून घेतले आणि ते गाळून घेतले, कारण की गुळामध्ये ना थोडेफार खडे असतात, त्याच्यामुळे मग मी सेपरेट ते पाणी आधी उकळून घेतलं आणि मग गाळून त्याच्यामध्ये शेवया टाकलेल्या आहेत. आणि थोडा वेळ एक दोन तीन मिनटं झाकण ठेवायचे त्याच्यावरती आणि छान अशा शेवया मऊ असे लुसलुशीत छान, त्याच्यावर तुपाची धार आणि मग शेवया खाण्याची मजा काही वेगळीच असते. तर बघा, आणि आता झालेला आहे दुपारचा वेळ, दुपार झालेली आहे खरं तर, जेवण वगैरे सुद्धा झालं आहे. आणि मी घेतलेला आहे आता इथं स्वीट कॉर्न. तर खूप दिवस झाले स्वीट कॉर्न खायचं होतं आणि खरं तर काल खाऊन झालेलं आहे, पण आहे ना काल केलं होतं कॉर्नचं चाट, जे की मुलांना खूप आवडतं, कांदा टोमॅटो वगैरे टाकून. तर पण मला अजिबात आवडत नाही. जी काही मजा आहे कणीस आहे ना असं उकडलेलं खाण्यामध्ये जी मजा आहे ना ती असं दाणे सोलून चमच्याने खाण्यात अजिबात नाही आहे. तर त्यामुळेच आता मी हे कुकरला शिजायला घालते आणि त्याच्यानंतर मस्तपैकी त्याचा आस्वाद घेणार आहे. आणि आज आहे ना एक मुलगी येणार आहे हेअरस्टाईल करण्यासाठी, तर तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि आज तुम्हाला मी केलेली शॉपिंगसुद्धा दाखवायची आहे, जी की आम्ही शूजची शॉपिंग केली होती आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मला त्या दिवशी वेळच मिळाला नाही तुम्हाला दाखवायला. तर चला पाहूया आता कशी काय हेअरस्टाईल होती आणि बाकी सगळं शॉपिंगसुद्धा. असेच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि तुम्हाला माझे असे व्हिडिओ घरातले बघायला आवडतात का तर कमेंट करून नक्की सांगा.
चला तर आज फायनली व्हिडिओ काढते मी शॉपिंगचा आणि तुम्हाला दाखवतीये. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे माझा शूज. आणि हा सुद्धा एक घेतलेला आहे शूज व्हाईट कलरचा. कधीतरी बाहेर जाताना छान वाटतात असे शूज म्हणून घेतलेले आहेत. तर बघा आता आमच्या सोबत एका माणसाची मजा झालेली आहे आणि तो माणूस कोण आहे ओळखा बरं. <laughs> तर हा बूट आहे अथर्वचा. अथर्वला ऑलरेडी खूप बूट आहेत, पण आमच्यासोबत त्याची पण शॉपिंग झाली. इयर एंडिंगचा सेल होता म्हणून एवढी सारी शॉपिंग केली आम्ही, नाही तर एवढी सगळी शॉपिंग आम्ही कधी करत नाही. आणि हा आहे आहोंचा शूज. खरं तर त्यांच्यासाठी शॉपिंग करायला गेलो होतो आम्ही, पण त्यांच्यासोबत आमची पण शॉपिंग झाली. तर बघा अशा पद्धतीने शॉपिंग झालेली आहे. त्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, अजून खूप काही असणार आहे.
तर बघा आता शॉपिंग नंतर आहे ना ही मुलगी आली हेअरस्टाईल करण्यासाठी, जे की मी आधी सांगितलं होतं तुम्हाला सकाळी. तर आता मी हिची हेअरस्टाईल करत आहे. हिचं आहे ॲन्युअल फंक्शन, आता सगळ्या स्कूलमध्ये स्टार्ट झालेलं आहे. तर आता तुम्ही म्हणाल की तुम्ही हेअरस्टाईल पण करता का, तर हो, माझा छोटासा व्यवसाय आहे जो की मी घरूनच चालवते ब्युटी पार्लरचा. जर तुम्हाला त्या संबंधित काही व्हिडिओ बघायचे असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. मी त्याबद्दल व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि हिची छोटीशी हेअरस्टाईल एकदम सिम्पल होती, तर कशी वाटली तुम्हाला कमेंट करून तेही सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.